क्या बात है यार. म्हणजे मला ना असं वाटतं की आता तू म्हणत राहा कविता, आपण असंच करू.
<laughs> म्हणजे कवीने सगळ्यात लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट की कविता कवीपेक्षा खूप मोठी आहे आणि ती ठरवते कधी यायचं आणि कधी नाही. कवीने नाही ठरवायचं.
वा वा.
तर हं.
पण मग अशा काही कविता आहेत का की ज्या पुस्तकात पण नाही आहेत, कुठंच नाही आहेत?
हं. की अशी जागाच मुळात नाही जिथे जायचेच नाही आणि जिथून जायचेच नाही, अशी एक जागा हवी आहे मला. मला या सगळ्यातला एक कॉमन धागा असा वाटतो की तुम्हाला तुमचा सूर कळला पाहिजे.
वा वा.
बावीस वर्ष आयुष्यावर बोलू काही करतोय, लिहितोय चाळीस वर्ष, म्हणजे अनेक अ?
चुकून सुद्धा त्याचं वय कोणी विचारू नका.
<laughs>
<laughs>
मला माती जमवून घर बांधायचं होतं जमिनीशी, त्याला प्रार्थना म्हणून पोचायचं होतं ढगाशी.
ओ हो हो.
आणि अनेकदा असंही होतं बरं का की ना सुचतंय पण लिहू नये, ही प्रोसेस असते.
ओहो.
चार वर्षापूर्वी आत्ता रद्दीमध्ये असं इंद्रजाल कॉमिक्स असा गठ्ठा मिळाला. I was happiest man on the earth. आजीपर्यंत पोचत नाही ती कविता करायचीच कशाला, आणि आजीच्या कुशीत मावत नाही इतकं मोठं व्हायचंच कशाला.